नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. केंद्र सरकारने काल एक महत्त्वाचा निर्णय घेतला कॅबिनेट बैठकीत. सर्व सत्तर वर्षापूर्वी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना, देशभरातल्या या नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेच्या फायद्याची तरतूद करायची. सर्वांना हे आरोग्य विमा जो आहे, प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयाची जी काय आरोग्य विम्याची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना मागच्या सरकारच्या काळात मोदी सरकारने केली होती. वास्तविक खूप महत्त्वाकांक्षी आणि खूप महत्त्वाची योजना आहे. तिचीच व्याप्ती वाढवून सत्तर वर्षापुढच्या सर्व आर्थिक स्तरातील ज्येष्ठ नागरिकांना ती लागू करण्याचा निर्णय काल घेण्यात आला आहे आणि त्यासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूदही करण्याचा निर्णय कॅबिनेटने, मंत्रिमंडळाने मोदींच्या, पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली काल घेतला. या योजनेबद्दल माझी काही निरीक्षण आहेत. प्रत्यक्ष फील्डवर मी जे काही कामं केलीत आणि मी स्वतः किमान तीन हजार लोकांना ह्या आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड काढून दिलेत. त्यामुळे या संदर्भात बोलण्याचा मला जो काही नैतिक अधिकार पण आहे आणि ग्राउंडवरची जी जमिनीवरची माहिती आहे ती मला असं वाटतं की लोकांनी समजून घेतली पाहिजे. मी सुरुवातीलाच म्हटलं त्याप्रमाणे खूप महत्त्वाची योजना होती. जगभरात देशांच्या नागरिकांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. प्रामुख्याने त्या आयुर्विम्याच्या म्हणजे इन्शुरन्सच्या माध्यमातून अंमलात आणतात. लोकांच्या तपासण्याही त्यात केल्या जातात, त्या मोफत होतात, त्यांना औषधं दिली जातात आणि जनतेचं आरोग्य हे सरकारचं कर्तव्य या दृष्टिकोनातनं, या भावनेतनं या विषयाकडे पाहिलं जातं. मोदींनी मोठा गाजावाजा करत जेव्हा या योजनेची घोषणा केली त्यावेळेस खूप चांगली योजना म्हणून माझ्यासारखेही कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे लोक या योजनेशी जोडले गेले. त्यांनी लोकांना हा फायदा देण्याचा प्रयत्न केला आणि लोकांसाठी मोहिमा आखून हे कार्ड काढून घेण्याचा एक उपक्रम हातात घेतला. मी आपल्याला दाखवू शकतो की साधारण जे तीन हजार कार्ड्स काढले त्यातले काही कार्ड्स आजही माझ्याकडं अशा स्वरूपात येऊन पडलेले आहेत. त्याची नोंद केलेली आहे, लोकांना हे द्यायचे आहेत आणि लोक येऊन घेऊन जातात. ज्यांनी ज्यांनी याची नोंद करून घेतली, कार्ड्स अवेलेबल करून घेतले, त्याचं बायोमेट्रिक प्रोसिजर करायला लागते, त्याचं पासवर्ड येतो, सगळ्या गोष्टी करायला लागतात. साधारण तीन हजार कार्ड काढल्यानंतर माझा या विषयाचा अनुभव काय?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ही योजना राबवायला गेली पाहिजे होती त्याच्यात फसगत झालेली आहे. पुढच्या काळात आणखी व्यापक करणार असू त्यास आणखी फसगत होईल, या दृष्टिकोनातून हा इशारा समजला गेला पाहिजे. केंद्रीय मंत्री चंद्रशेखर ते माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री होते त्यावेळेस याच माझ्या कार्यालयात ते आले. शेजारच्या एका हॉस्पिटलला त्यांनी भेट दिली. केंद्रीय मंत्री आल्यामुळे आणि त्यांनी ह्या संदर्भातल्या योजनांची माहिती घेतल्यामुळे ह्या योजनेत ज्या माझ्या एका सहकाऱ्याला, एका वस्तीतल्या व्यक्तीला या योजनेचा लाभ झाला, त्यांची फोनवर यांच्या चंद्रशेखर मंत्री यांच्याबरोबर चर्चा पण मी करून दिली. ही एक घटना आहे की ज्याच्यात एका व्यक्तीला हृदयाचं ऑपरेशन करण्यासाठी साधारण दीड दोन लाख रुपयाचा खर्च त्यांना माफ झाला आणि त्याची संधी मिळाली की आपल्याला खर्च न करता ऑपरेशन करता आलं. दरम्यान या तीन हजार लोकांपैकी मला असं वाटतं की दहा ते पंधरा लोकांपर्यंत तरी ही योजना त्या पद्धतीने यशस्वीरित्या गेली की नाही आता मला शंका निर्माण झाली आहे. कारण काय सांगतो, या योजनेच्या संदर्भात ज्यावेळेस मी सगळी माहिती घेतली, पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ जे आता केंद्रात मंत्री आहेत त्यांच्याही कानावर विषय घातला. भारतीय जनता पार्टीत अशा सेलचे जे काय प्रमुख असतात या संदर्भात काम करणारे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अशा स्वरूपाच्या योजना सुरू होत्या, त्यांच्याही लक्षात मी हा विषय आणून दिला गांभीर्याने. या संदर्भात जी एजन्सी काम करत होती तिच्याशी चर्चा केली आणि यात माहिती घेतली अशी की या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी ज्या सरकारी आणि खाजगी रुग्णालयांची यादी करण्यात आली त्यातल्या अनेक रुग्णालयात हे कार्ड रुग्णांनी घेऊन गेल्यानंतर फेकून देण्यात येतं. त्याच्यावर अतिशय वाईट शब्दात त्याच्याशी बोलून हे कार्ड चालत नाही म्हणून ते कार्ड फेकून दिलं जातं. रुग्णाची पंचायत होते. ऑपरेशनच्या आणि सिरियस आजारांच्या काळात रुग्ण हे कार्ड घेऊन रुग्णालयात जातात आणि त्यांना ज्यावेळेस तो मनस्ताप सहन करायला लागतो, आम्ही मोठ्या प्रचाराने ते कार्ड काढलेलं असतं, पंतप्रधानांची गॅरंटी असं सांगून आत्ताच्या भाजपच्या अजेंड्यात जाहीरनाम्यातही त्याचा उल्लेख आहे की आम्ही गॅरंटी देतो म्हणून, पण ही गॅरंटी फेल झाली असं दुर्दैवाने म्हणायला लागतं. हा सगळा अनुभव लोकांनी माझ्यापर्यंत पोहोचवला. मी रुग्णालयांशी बोललो, त्या लोकांशी बोललो, आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे माननीय मुरलीधरजी मोहोळ यांच्याशी बोललो.
आपल्याला माहिती द्यायला मला आणखी आवडेल किंवा ती खूप महत्त्वाची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधीच्या काळात केंद्र सरकारने एक फतवा काढला. देशभरातल्या जिल्हाधिकाऱ्यांना या योजनेचं नोडल अधिकारी, प्रमुख अधिकारी म्हणून नेमण्यात आलं. पुणे जिल्ह्याचा जर आपण आवाका पाहिला तर काही लाख लोक यात सहभागी होणं अपेक्षित होतं, त्यांची नावं या यादीमध्ये होती. तेवढ्या लाख लोकांचे कार्ड डिस्ट्रीब्यूट करा म्हणून कलेक्टर साहेबांच्या मागे सरकारने तगादा लावला होता. स्वतः कलेक्टरशी माझं चर्चा झाली. मी कलेक्टरना पत्र दिलं, त्यांना सांगितलं की तुम्ही योजना जर तेवढ्या ॲग्रेसिव्हली राबवणार असाल तर सगळ्यात मोठी गोष्ट ही करा, पहिली तुमच्या अधिकार क्षेत्रात येते ती गोष्ट. सगळ्या रुग्णालय जे या योजना राबवणार आहेत त्या रुग्णालयांबरोबर चर्चा करा, त्यांची बैठक घ्या. ही माझी मागणी ही कागदावर तुम्हाला मी पत्रानुसार देतो. देशमुख साहेब कलेक्टर होते पुण्याचे, त्यांना मान्य झालं. ते मला म्हटले, सुनील महत्त्वाची मागणी आहे तुमची, बोलतो. त्यांनी ती मागणी राज्य सरकारला कळवली. ओमप्रकाश शेटे हे या विभागाचे प्रमुख करण्यात आले राज्याचे, जे परत दिल्लीवरून महाराष्ट्रात आले, जे पूर्वी मुख्यमंत्री आरोग्य कक्षाची जबाबदारी सांभाळत होते. त्या ओमप्रकाश शेटेंनी कलेक्टर्सच्या सांगण्यावरून पुण्यात त्याची बैठक घेतली. पण दुर्दैवाने असं दिसलं मला की त्यात पुढे काही झालं नाही. याचा मूळ अर्थ असा आहे की सरकार जेव्हा अशा पद्धतीचे आश्वासनं देते, योजना तयार करतं, पण त्याचा लॉजिकल एंड जो करायला पाहिजे, त्याची निधीची तरतूद, त्याचा सर्व समन्वय आणि लोकांना त्याचा लाभ मिळतो की नाही ह्या पद्धतीने जी पाहण्याची यंत्रणा करायला पाहिजे ती दुर्दैवाने झालेली नाही. सरकारने हे पाच लाख कशा पद्धतीने केलं? ही पाच लाख प्रत्येक फॅमिलीला विम्याच्या स्वरूपात, म्हणजे सरकारने ते हमी घेतली की पाच लाख रुपये सरकार देणार त्या रुग्णालयाला ऑपरेशन करण्यासाठी. हे फक्त ऑपरेशनसाठी आहे, बाकी गोष्टींसाठी नाही. आणि त्या ऑपरेशन्सची पण यादी आहे, कुठल्या प्रकारचे ऑपरेशन्स केले जातील. त्या यादीनुसार जी काय ऑपरेशन्सला पाच लाख रुपयाची गरज असते किंवा त्यात बसवायला पाहिजे, त्यात महाराष्ट्र शासनाने जी त्यांची आरोग्य योजना आहे त्यातले साडेतीन लाख रुपये आहेत आणि केंद्र सरकारचे दीड लाख रुपये, हे इथं स्पष्ट केलं पाहिजे. म्हणजे कमी खर्चाचं ऑपरेशन असेल तर ते राज्य सरकारच्याच बजेटमध्ये गुंडाळलं जाईल, त्याच्यातच त्याची तरतूद संपून जाईल आणि केंद्र सरकारच्या दीड लाखाला धक्का लागणार नाही. अशा स्वरूपाचं एक गिमिक, एक जंतर मंतरच्या पद्धतीने ही योजना बनवली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारची योजना करताना सरकारच्या अधिकाऱ्यांच्या नीतिमत्तेची चाड लक्षात ठेवून त्यांनी या गोष्टीला प्रामाणिकपणे हाताळलं पाहिजे. गोरगरीब जनतेसाठी आपण ही योजना केली आहे. दुर्दैवाने काही याद्यांमध्ये तर बंगला असलेल्या लोकांचीही नावं यात टाकण्यात आली. सरकारी यंत्रणेचं हे काम आहे की ज्यांना खरोखर गरज आहे त्याच्यापर्यंत लाभ पोचवले पाहिजेत. मोदींनी काल जी जी जाहीर घोषणा केली आहे की उत्पन्नाचा ज्याला मर्यादा असेल तर त्याला मिळेल, पण ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनाही सरसकट मिळेल. ही गंभीर गोष्ट आहे देशाच्या दृष्टीने, आर्थिक व्यवस्थेच्या दृष्टीने आणि आर्थिक शिस्त जी पाहिजे तिच्या दृष्टीने. म्हणजे ज्याच्याकडे बंगला आहे त्यांच्या लोकांची पण नावं आता या याद्यांमध्ये आम्हाला आढळली. आम्ही त्याला विरोध केला की हे चुकीचं होतं आहे. ज्या गरिबांना गरज आहे त्यांची नावं जर याच्यात नसतील तर त्याचं काय करायचं हे पाहिलं पाहिजे. एक जस्टिफाय होईल असा दृष्टिकोन आपल्याला या गोष्टीत केला पाहिजे. मला असं वाटतं की हे गिमिक करून अशा स्वरूपाच्या जनतेच्या योजना राबवल्या जाऊ नयेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मोदींनी प्रचारातही सांगितलं की आम्ही ऐंशी कोटी लोकांना रेशनचं धान्य देतो. म्हणजे या देशातली ऐंशी कोटी जनता, माझ्या माहितीप्रमाणे आता त्यात वाढ झाली आहे, ती एक्क्याऐंशी पूर्णांक पाच टक्के साडे एक्क्याऐंशी कोटी जनतेला रेशनचं धान्य देतो म्हणून सरकारी आकडेवारी सांगते. किती लोकांना ते खरोखर पोचतं? आता तांदूळ बंद करायची वेळ आली आहे सरकारला. याचं कारण आहे की बजेट नसेल, त्याच्या संदर्भात तरतूद होत नाही. अनेक गोष्टी देतो म्हणून सांगितलं आणि तांदूळ काढलं. याचा अर्थ असा आहे की या गिमिक्स होत राहत आहेत. याला सुजाण माणसांनी, नागरिकांनी निषेध, विरोध नोंदवून त्या योजना चांगल्या असल्या तर त्या नीट करून घेतल्या पाहिजेत. तुम्ही विरोध करता याचा अर्थ तुम्ही त्याच्या विरोधात आहात, देशाच्या विरोधात आहात असा त्याचा अर्थ नाही. जनतेसाठी, जनतेच्या पैशासाठी होण पैशाने होणाऱ्या या योजना आहेत आणि त्यासाठी जनतेनेच आपली भूमिका मांडली पाहिजे अशी आता परिस्थिती आहे. सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, सरकारचे संवेदनशील अधिकारी यांनी या विषयावर काम केलं पाहिजे. खरं तर आत्ता ही काल जी योजना जाहीर केली ती मला असं वाटतं एकूण जी काय तिची परिस्थिती आहे, ही योजना गेल्या काही दिवसां काही वर्षांमध्ये राबवली गेली आहे. त्यात अनेक रुग्णालयांना त्यांच्या ऑपरेशनचे सरकारने पैसे दिले नाहीत म्हणून अनेक रुग्णालयांनी आपली नावं या योजनेतनं बाहेर काढून घेतलीत. या गोष्टीकडे कोण लक्ष देणार हा मुख्य मुद्दा आहे. त्यामुळे जर ऑपरेशन केल्यानंतर रुग्णालयांना त्यांचे पैसेच मिळणार नसतील मोफत ऑपरेशन करायला, तर ही योजना चालेल कशी? जसं आर टी ईचा आपण खेळखंडोबा करून ठेवला आहे. पंचवीस हजार मुलांना प्र प्रवेश घ्यायचा पण त्यांना आता घेण्याची परिस्थिती नाही. एका बाजूने त्यांच्याकडे जाण्या येण्यासाठी पण पैसे नाहीत, शाळांच्या जागा दाखवल्यात त्या रिकाम्या राहत आहेत, त्याचा समन्वय साधायची आपल्याकडे यंत्रणा नाही. आम्ही किती वेळा या विषयावर चर्चा करावी हा एक मुद्दा असतो.
सरकारने प्रामाणिकपणे जर ह्या योजना राबवल्या तर लाभार्थ्यांपर्यंत अतिशय योग्य पद्धतीने त्या पोचतील आणि खरोखरच आरोग्य, शिक्षण या सर्व प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या गरजा सामान्य लोकांच्या असतात, ज्या गरजू असतात लोक, त्यांना ज्या पाहिजे असतात, त्यासाठीच सरकारची नेमणूक असते, सरकार त्यासाठीच योजना करत असते आणि सरकारचं ते कर्तव्य आहे सर्वात पहिलं. तेच जर करण्यात सरकार चुकत असेल तर काय करायचं हा मुख्य मुद्दा आहे. पण लढत राहावं लागेल, बोलावं लागेल आणि सरकारला चुका लक्षात आणून द्यायला लागतील. नमस्कार.